नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीन जानेवारी ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात अवकाळी वादळी पावसाची शक्यताही काही ठिकाणी जबरदस्त, काही ठिकाणी हलका मध्यम बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. तीन जानेवारी ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेला वातावरणामध्ये मोठा बदल होत आहे. तर महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अंदाज जाणून घेऊया. महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. तर वातावरणामध्ये बदल हा बंगालचा उपसागर ते अरबी समुद्र या दोन्ही विभागामध्ये बाष्पयुक्त वारे सक्रिय होत आहे आणि या स्थितीचा परिणाम तीन आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळपासून ते दुपारचे दोन वाजेपर्यंत पावसाचा अंदाज. तर दक्षिण भारताकडे अंदाज घेतला असता दक्षिण भारताकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील आणि वाऱ्याच्या स्थितीमुळे तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या विभागामध्ये पाहायला मिळू शकतो. भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे ढगाळ स्थिती राहील आणि विशाखापट्टणम आणि जगदलपूरच्या आसपासच्या भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तसे महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून ठिकठिकाणी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जसे रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाची स्थिती आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड आणि आसपासचा परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग आणि रत्नागिरी, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजर या भागात हलका पाऊस राहील आणि कोल्हापूर, सांगली, सातारा अंशतः ढगाळ स्थिती आणि गारवरळ बघायला मिळणार आहे. गारगोटी, निपाणी, चिकोडी, संकेश्वरा या भागामध्ये तर पावसाची शक्यताही सातारा जिल्ह्याकडे आणि सांगली जिल्ह्याकडे तासगाव, कुची, विटा, मायानी या भागात बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील आणि थंडीचे प्रमाण जास्त बघायला मिळणार आहे. तसे सातारा, बारामती, लुसुंबे आणि इंदापूर, अकलूज या भागातही अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता कमी आहे. माखजन आणि तसेच लोटे, चिपळूण, प्रतापगड, वाई, गोरेगाव, पुणे जिल्ह्याचा परिसर, पुणे, सासवड, जेजुरी आणि रायगड जिल्ह्याचा परिसर या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा तुरळक ठिकाणी राहील. आणि तसे अहिल्यानगरच्या भागातही ढगाळ वातावरण बहुतांश ठिकाणी राहील. तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या भागात राहील. आणि मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि वसई विरार या भागात थंडीचे प्रमाण जास्त राहील. जळगाव, धुळे, नाशिकचा परिसर ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा तुरळक ठिकाणी राहील. आणि तसेच श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना इकडे ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. दुपारच्या दरम्यान राहील. आणि बीड, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम इकडे ढगाळ स्थिती, तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे वातावरण कोरडे राहील, तसेच थंडीचे प्रमाण जास्त बघायला मिळणार आहे. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या विभागातही थंडीचे प्रमाण जास्त राहील. पावसाचा अंदाज हा तुरळक ठिकाणी असणार आहे. तर दुपारच्या तर सहाच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा सांगली, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबई, ठाणे या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बीड, लातूर, नांदेड भागाला, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलक्या पावसाचा अंदाज हा दुपारच्या नंतर ते रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. थंडीचे प्रमाण देखील जास्त राहील. नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे इकडे देखील पावसाचा अंदाज राहील. मात्र जळगाव, नंदुरबार इकडे वातावरण अंशतः ढगाळ स्थित राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा, अकोला, अमरावतीलाही ढगाळ वातावरण राहील. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ वातावरण आणि हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज मिळणार आहे. रात्री ते मध्यरात्री पावसाचा अंदाज हा सांगली, कोल्हापूर, सातारा इकडे मध्यम स्वरूपात राहील, म्हणजे वादळी पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. थंडीचे प्रमाण बघायला मिळणार आहे जास्त प्रमाणात. सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव या विभागात पावसाचा अंदाज हा गारपीट होण्याचा अंदाज राहील. हलका मध्यम पाऊस तसे काही ठिकाण राहील, काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. मुंबई आणि पालघरच्या भागाकडे थंडीचे प्रमाण जास्त राहील, गारवा सुटेल आणि जळगाव, धुळे, नाशिक इकडे गारवा जास्त प्रमाणात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम इकडे हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे, सर्व विभागात नाही. आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज राहील आणि वर्धा, चंद्रपूर आसपासचा परिसर, गडचिरोली या भागात ढगाळ वातावरण अंशतः राहील आणि थंडीचे प्रमाण जास्त बघायला मिळणार आहे. रात्री ते मध्यरात्रीच्या तसेच पहाटेच्या दरम्यान असणार आहे. तर चार जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेला सकाळच्याच दरम्यान पावसाचा अंदाज हा पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर आणि सांगली, सातारा या विभागात बघायला मिळणार आहे. सकाळच्या दरम्यान राहील आणि मुंबई, पालघरलाही पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या दक्षिण भागात राहील आणि नाशिकच्या उत्तरेकडे जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ वातावरण राहील आणि थंडीचे प्रमाण देखील जास्त राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड भागाला इकडे गारपीट होण्याचा अंदाज आहे. आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, नागपूर इकडे हलका मध्यम पाऊस आणि तसेच तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहून वाऱ्याचे प्रमाण गारवा गारवा जास्त बघायला मिळणार आहे. सकाळच्या ते दुपारच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. दुपारच्या ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाची स्थिती पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, लातूर तसेच सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तसे नांदेड भागाला श्री छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, वर्धा, जळगाव, धुळे, नाशिक अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ वातावरण दुपारच्या ते रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.